थांबला होता, पण अजितदादांसोबत तुमची भेट झाली नाही, काय सांगण्यात आलेलं आहे तुम्हाला?
ते आता तेच म्हटले की त्यांना बाहेर जायचं कुठं, त्यांच्या मिटिंग चालू आहे, त्याच्यामुळे दोन दिवसांनी फोन करतील ते, दोन दिवसांनी भेटायला बोलतील.
इतक्या लोकांना
तर आता पण सगळी प्रक्रिया झालेली आहे, म्हणजे आता अर्ज मागे घेण्याचा पण कालावधी संपलेला आहे, त्याच्यामुळे अधिकृत उमेदवार आता अजितदादांचे हे आंदेकर कुटुंबातील सदस्य असणार आहेत.
ताई, इकडे पुढे बघा ताई.
तर तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही भेट घेणार आहात पण करणार काय?
मी भेट का घेणार आहे की आमची बाजू स्पष्ट मांडायला, त्यांना आमच्यावर कसा अन्याय होतोय आणि झालाय ते सांगायला, की ही लोक कशी आहेत ते सांगायला. आणि मी पण अपक्ष म्हणून उमेदवार आहे, थांबली आहे, तर मी लढणार. हेच मला फक्त अन्यायाविरुद्ध लढायचंय. जे माझ्याबरोबर घडलं ते इतर कुठल्याही घरात घडू नये असं मला वाटतं.
पण आज जवळपास अर्धा तास तुम्ही थांबला पण भेट नाही झाली. इतर लोकांची भेट सकाळपासून अजितदादांची होती,
इकडे बघा, इकडे बघा.
भेट टाळली का दादानी
तर टाळलंय असं
ताई ताई
तुमच्यासोबत?
वाटतंय तुम्हाला?
ताई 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 इकडे.
तुमच्यासोबत भेट केलं टाळली का दादानी तुमची भेट?
हो हो मला तर वाटतंय त्यांनी इग्नोरच केले आम्हाला, कारण का आमचं म्हणणं ते ऐकून घेणार नाही. आम्ही साधी माणसं आहेत, त्यांना असे मोठ्या लोकांकडे काम आहे म्हणून त्यांनी त्यांचं बाजू ऐकली, आमची बाजू ऐकणार नाही.
तुम्ही अपक्ष तुम्ही अपक्ष लढणार आहात आंदेकराविरोधात.
हो. हम्म.
चालेल.